नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जनसंवाद आणि आभार दौरा. धापेवाडा दिनांक 4 जानेवारी रोजी मतदारांचे आभार मानण्यासाठी आयोजित जनसंवाद व आभार दौरा धापेवाडा जीप सर्कलच्या सिंधी, वरोडा, उबाळी, मडासानुगी, आदासा भडांगी, धापेवाडा या गावांमध्ये संपन्न झाला. सावनेर कळमेश्वर विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी मनापासून आशीर्वाद देत तसेच विजयी केले, याबद्दल ते गावकऱ्यांचे मन पूर्वक आभार मानले. उबाळी ग्रामपंचायत येथे महायुतीचे नेते बोलवण्यात आले. येथील आमदार डॉक्टर आशिषजी देशमुख, विधानपरिषद आमदार श्री कृपालजी तुमाने साहेब, नियोजन समिती सदस्य डॉक्टर राजीवजी पोद्दार व सर्व पदाधिकारी उपस्थित होते. तसेच तेथे भूमिपूजन करण्यात आले. कृपालजी तुमाने साहेब यांच्या माध्यमातून खडीकरण पांदन रस्ता करण्यासाठी 20 लक्ष रुपये देण्यात आले. डॉक्टर आशिषजी देशमुख यांनी गावोगावी जाऊन भेट दिली. शेतकरी लोकांचा आणि गावकरी नागरिकांचा समस्या जाणून घेतल्या. तेथे उपस्थित प्रमुख पाहुणे सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्राचे माननीय श्री डॉक्टर आशिषजी देशमुख, माननीय श्री कृपालजी तुमाने, डॉक्टर राजीवजी पोद्दार, मनोहरजी कुंभारे, दिलीप धोटे, प्रकाश टेकाडे, इमेश्वर यावलकर, प्रकाश ठाकूर, सतीश चालखोर हे सर्व पाहून उपस्थित होते. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.
यावलकर, मंगेशजी कोठाळे, आपल्या गावातील लोकप्रिय सरपंच ऋषीश्वर मनुष्कले, नरेंद्रजी शंभलकर, उपस्थित असलेले गोरख शेठ मनोरकर, प्रकाशभाऊ ठाकूर, राजूभाऊ खंडाळकर, सचिनजी मांगलूरकर, पुरुषोत्तमजी शिरसीकर, राजूभाऊ कंभाले, नीलिमाताई ताजने, या गावातील उपस्थित सर्व सन्माननीय मंडळी, आया बहिणींनो, माझ्या तरुण नवयुवक मित्रांनो, उपस्थित असलेले सर्व शासनाचे अधिकारी, आता सन्माननीय प्रकाशजी ठाकूर तुमाने साहेब आणि त्याच्या पहिले सरपंच उपसरपंचांनी या गावाच्या संदर्भामध्ये विविध विषयाची चर्चा केली. नक्कीच उबाळीसारखं गाव जे संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्या नर्सरीसाठी अतिशय विख्यात आहे, या नर्सरीच्या व्यवसायाच्या माध्यमातून आज इथे मोठ्या प्रमाणामध्ये कास्तकार सदन होत असताना इथल्या मजुराला देखील तिथे मुबलक असं काम या व्यवसायाच्या माध्यमातून नक्कीच मिळतं. आणि म्हणून ज्या पद्धतीने फुल शेती हा एक विषय असेल व औषधी शेती हा एक विषय असेल, महाराष्ट्र सरकारच्या धोरणामध्ये या पद्धतीने आंध्र प्रदेश, तेलंगणामध्ये मोठ्या प्रकारचं एक धोरण नर्सरीच्या विस्तारीकरणासाठी, वाढीसाठी आणि ह्या मध्य भारतातलं एक अतिशय नामांकित असं नर्सरीचं सेंटर आपल्या उबाळी येथे बनावं अशी नक्कीच माझ्यासारख्या कार्यकर्त्याची इच्छा आहे. आणि आनंदाची गोष्ट ही आहे की देशाचे सन्माननीय मंत्री, आपल्या तालुक्याचे सुपुत्र नितीनजी गडकरी यांनी.